नमस्कार मित्रांनो, एखादा विद्यार्थी आपल्या शाळेतून TC घेऊन दुसऱ्या शाळेमध्ये प्रवेशित झाले असेल, दुसऱ्या शाळेमध्ये त्याने प्रवेश घेतला असेल, तर अशा विद्यार्थी आपल्या शाळेतून त्या नवीन शाळेमध्ये स्थलांतरित होण्यासाठी आपल्या शाळेच्या UDISE+ Student मॉड्यूलमध्ये कोणत्या स्वरूपाचे बदल करणे गरजेचे आहे, याच्या संदर्भात सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी बघा मित्रांनो, आपण युजर नेम पासवर्ड टाकून स्टुडंट मॉड्यूल UDISE प्लसच्या स्टुडंट मॉड्यूलमध्ये लॉग इन झालेले असाल तर या ठिकाणी school dashboard, school details, request management, student update, list of students, APAAR module, section, shift आणि स्टुडंट मुवमेंट प्रोग्रेशन या टॅबच्या खालती प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी ही टॅब आहे. या टॅबवरती क्लिक करा. या ठिकाणी गोवरती क्लिक करा. गोवरती क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी बघा, ज्या वर्गातील विद्यार्थ्याला आपल्याला काय करायचं आहे, आपल्या शाळेतून आता दुसऱ्या शाळेमध्ये स्थलांतरित करायचं आहे तो वर्ग आणि सेक्शन सिलेक्ट करा. गोवरती क्लिक करा. गोवरती क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी ह्या विद्यार्थ्यांची सर्व काही यादी या ठिकाणी दिसेल. तर त्यामध्ये जे विद्यार्थी आम्हाला या ठिकाणी आमच्या शाळेतून दुसऱ्या शाळेमध्ये स्थलांतरित करत आहे तो विद्यार्थी या ठिकाणी आपल्याला शोधावा लागेल. हा विद्यार्थी आहे बघा, ह्या विद्यार्थी आमच्या शाळेतून दुसऱ्या शाळेमध्ये प्रवेशित झालेला आहे. तर या विद्यार्थ्याचं नावाचं डिटेल्स आहे, प्रोग्रेशन स्टेटस आहे. यानंतर या करेक्शन या टॅबवरती क्लिक करा. करेक्शन या टॅबवरती क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी स्कूलिंग स्टेटसमध्ये काय करायचं, left school with TC, without TC या टॅबवरती क्लिक करून अपडेट करायचं आहे. अपडेट केल्याच्यानंतर confirm, are you sure to update the student record with left TC without TC, कन्फर्मवरती click केल्याच्यानंतर student details has been updated successfully. अशा स्वरूपाचा बदल केल्याच्यानंतर तो विद्यार्थी दुसऱ्या शाळेमध्ये स्थलांतरित होण्यात मदत होईल. धन्यवाद.